सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय 13वा, भाग तिसरा आणि ओवी संख्या आहे 201 ते 300. फार काय सांगावे, असे लक्षणे तू ज्या पुरुषाच्या ठिकाणी पाहशील त्या पुरुषाचे व ज्ञानाचे एकच अंथरूण झाले आहे असे तू समज. साधकामध्ये असणारा अमानित्व हा जो गुण म्हणतात तो या लक्षणांनी जाणावा. आता अदंभाच्या ओळखीकरता त्याच्या लक्षणांचा अभिप्राय सांगतो, तर ऐक. अदंभित्व असे आहे, ज्याप्रमाणे लोभ्याचे मन आपल्या धनाविषयी इतके आसक्त असते की जीव गेला तरी तो आपली धन ठेवलेली जागा सांगत नाही. अर्जुना, त्याप्रमाणे त्याच्या प्राणावर जरी संकट आले तथापि आपण केलेले पुण्यकर्म हे देहचेष्टेने अथवा वाचेने उघड करत नाही. खोट्या गाईला आलेला पान्हा ती गाय जशी चोरते अथवा उतारवयाला आलेली वेश्या उतारवयाने राहते काय, तर नाही, मग ते आपले उतार वय झाकते. श्रीमंत मनुष्य एकटा अरण्यात सापडला असता तो जसा आपली श्रीमंती लपवतो अथवा कुलीन स्त्री जशी आपले अवयव झाकते अथवा शेतकरी पेरलेले बीज जसे माती टाकून झाकतो, वरवर देहाची पूजा करत नाही, लोकांना फसवणारा बाह्यवेश धारण करून देहाला सजवीत नाही व लोकांच्या मनाजोगते बोलून त्याचे मनोरंजन करत नाही व आपण केलेला धर्म आपल्या वाचारूपी ध्वजेवर बांधण्याचे त्यास माहीत नसते. आपण केलेला धर्म तो आपल्या तोंडाने बोलून दाखवत नाही. आपण दुसऱ्यावर केलेल्या उपकाराचा तोंडाने उच्चार करत नाही. आपण जो काही वेदशास्त्र वगैरेचा अभ्यास केला असेल त्याचा डौल मिरवत नाही व आपली भरभराट व्हावी म्हणून जो आपण मिळवलेले पुण्य विकण्यास धजत नाही. तो आपल्या शरीराला जे विषय भोग देतो त्यावरून त्याच्या उदारपणाचा अंदाज केला तर तो कृपण आहे असे वाटते. याशिवाय धर्माच्या कामी त्याचे औदार्य पाहिले तर तो आपल्या जवळचे धन वगैरे खर्च करण्यास थोडेफार असे म्हणत नाही. घरामध्ये सर्व गोष्टींची टंचाई दिसते, परंतु दानाच्या बाबतीत तो कल्पतरुशी प्रतिज्ञेने चढाओढ करतो. फार काय सांगावे, स्वधर्मामध्ये तो थोर असतो. योग्य प्रसंगी तो उदार असतो. आत्मचर्चा करण्यात हुशार असतो. एरवी इतर गोष्टीत तो वेडा असतो. केळीचे सर्व अंग हलके व पोकळ असे वाटते, पण या केळीला फळे आल्यावर ते केळीचे सर्व अंग रसाने दाट भरलेले असे वाटते. अथवा मेघाचे अंग पाहिले तर ते अगदी हलके व दिसण्यात वाऱ्याने नाहीसे होईल असे वाटते, पण तेच मेघ एकदा का वर्षाव करायला लागले की जिकडे तिकडे आश्चर्यकारक रीतीने एकसारखे जलमय करून टाकतात. त्याप्रमाणे पूर्णतेच्या दृष्टीने तो पुरुष पाहिला तर इच्छा तृप्त होतात. एरवी पाहिले तर कमीपणाला तोच जागा आहे. त्याच्या येथे सर्व गोष्टींचे दारिद्र्य आहे. हे वर्णन पुरे. यावर सांगितलेल्या गुणांचा उत्कर्ष ज्याच्या ठिकाणी असेल त्याच्या हाताला ज्ञान आले असे समज. अर्जुना, अदंबपण ते हे समज. आता अहिंसेचे लक्षण ऐक. आपापल्या निरनिराळ्या मतांचे निरूपण करताना पुष्कळ प्रकारांनी अनेक लोकांनी अहिंसा सांगितली आहे, ऐक. परंतु त्यांनी सांगितलेली ही अहिंसा ही जशा वृक्षाच्या फांद्या तोडून मग त्या शाखांनी वृक्षाच्या बुडाशी त्या वृक्षाच्या रक्षणार्थ कुंपण करावे तशी आहे.
किंवा हात जोडून तो विकावा व जे पैसे मिळतील त्यांनी भुकेची पीडा शांत करावी अथवा देऊळ मोडून देवाच्या रक्षणाकरता देवळाच्या सामानाने आवाराची भिंत बांधावी. त्याप्रमाणे हिंसाच करून अहिंसा उत्पन्न करावी असा हा निर्णय पूर्वमीमांसेने केला आहे. पाऊस न पडल्यामुळे अतिशय पीडा होऊन त्यामुळे सर्व प्राणी जर्जर झाले म्हणजे त्यावर उपाय म्हणून पाऊस पाडणारे पर्जन्यष्टी यज्ञ करावेत. तर प्राण्यांच्या बचावाकरता करावयाच्या यज्ञामध्ये आरंभीच जनावरांचे प्रत्यक्षपणेच प्राण घेतले जातात. अशा स्थितीत अहिंसेचे पलीकडचे तीर कसे दिसणार? नुसती हिंसा पेरली असता तेथे अहिंसा उगवेल काय? तर नाही. परंतु याज्ञिकांचे धाडस आश्चर्यकारक आहे आणि सर्व आयुर्वेदही वैद्यकशास्त्रही अर्जुना याच धोरणचा आहे. कारण की एका जीवाचे रक्षण करण्याकरता दुसऱ्या जीवाचा घात करावा असे तो प्रतिपादन करतो. नाना प्रकारच्या रोगांनी पोळलेले व त्या दुःखाने लोळत पडलेले प्राणी पाहिले व मग आयुर्वेदाने ती हिंसा दुःख निवारण करण्याकरता औषधांची योजना केली. तो औषध योजनेत पहिल्या प्रथम कित्येक झाडांचे कंद खाणवले व कित्येकांना मुळासकट व पानांसकट उपटविले. काही झाडे मध्येच मोडली म्हणजे त्याच्या मधल्या भागाचा औषधात उपयोग केला. काही झाडांची साल काढवली व काही फळं देण्याच्या बेतात असलेल्या वनस्पती त्यावर क्षाराचे वगैरे कसले तरी थर देऊन उकडविल्या. ज्यांनी कोणाचे केव्हाच वाकडे केले नाही म्हणून ज्यांना शत्रू उत्पन्न झाला नाही अशा बिचाऱ्या झाडांना त्याचा चीक काढण्याकरता त्यांच्या सर्वांगावर भेगा पाडून त्याप्रमाणे अर्जुना त्या वृक्षांचे जीव घेऊन त्यांना कोरडे केले आणि हालचाल करणाऱ्या प्राण्यासही हात घालून त्यांचे पित्त काढून मग त्या योगाने रोगांनी पीडित अशा दुसऱ्या जीवांचे रक्षण केले. अहो, राहती घरे मोडून त्या घराच्या सामानाने देऊळ व देव्हारे केले व व्यवहारात लोकांना फसवून लुटून जे द्रव्य मिळवले त्या द्रव्याच्या योगाने अन्नसत्र घातले. डोक्यात गुंडाळण्याकरता नेसलेले वस्त्र सोडून जर ते मस्तकास बांधले तर शरीराचा खालचा भाग उघडा पडतो. अथवा जसे घर मोडून त्या घरापुढे मांडव केले अथवा पांघरुणे जाळून मग जसा शेक घेणे किंवा हत्तीचे जसे अंग धुणे झाले. हत्ती हा स्नान केल्याबरोबर आपल्या ओल्या अंगावर सोंडेने माती घेऊन जास्त मलिन होतो. बैल विकून जसा गोठा बांधावा अथवा राघूस हाकून देऊन मग पिंजरा तयार करावा, असल्या कृतींना योग्य करणे म्हणावे किंवा चेष्टा म्हणाव्यात का याला हसावे. कित्येकांनी धर्ममार्ग म्हणून पाणी गाळण्याला आरंभ केला तेव्हा गाळण्याच्या तापाने जीव मेले. कित्येक या हिंसेच्या भयाने धान्य शिजवत नाहीत तर कोरडेच धान्य खातात. ते कच्चे धान्य त्यास पचत नसल्यामुळे त्यांचे प्राण कासावीस होतात. हीच हिंसा होय. याप्रमाणे ते हे चांगल्या मनाच्या अर्जुना, हिंसेलाच अहिंसा ठरवण्याचा असा हा कर्मकांडात सिद्धांत आहे, तो तू नीट समजून घे. जेव्हा आम्ही पहिल्याप्रथम अहिंसेच्या नावाचा उच्चार केला तेव्हा ही मते सांगावीत अशी स्फूर्तीला हाव झाली.
तर या मतांना कसे गाळावे म्हणून आम्हाला बोलणे भाग पडले. त्याचप्रमाणे तुलाही निरनिराळी मते माहीत व्हावीत असा हे प्रतिपादन करण्याचा आमचा हेतू होता. अर्जुना, बहुत करून या अहिंसेसंबंधी काही बोलावयास लागले की त्या प्रतिपादनात हाच वर सांगितलेला हिंसात्मक अहिंसाचा विषय आढळतो, म्हणून आम्ही त्याची चर्चा केली. नाहीतर हाती घेतलेल्या विषयाच्या प्रतिपादनाचा धोपट मार्ग सोडून मतमतांतरे सांगण्याच्या आडवाटेला कशाला जावे लागले असते. आणि अर्जुना, आपल्या स्वतःच्या मताच्या निश्चयाकरता जी दुसरी मते विचारात घेणे जरूर असेल त्यांचाही निर्णय केलाच पाहिजे. याप्रमाणे ही निरूपण करण्याची पद्धती आहे असे समज. आता अर्जुना, यानंतर मुख्य जे ते आमचे मत सांगण्यात येईल, अहिंसेची नीट कल्पना येईल असे लक्षण करण्यात येईल. ही अहिंसा चित्तात प्रकट झाली असता त्या ज्ञान आहे असे दिसेल. पण ज्याप्रमाणे कसोटी सोन्याच्या कसाला सांगते त्याप्रमाणे अहिंसेने वास्तव्य केलेल्या शरीराच्या आचरणाच्या रीतीवरून त्या शरीरात अहिंसा राहत आहे असे जाणले जाते. त्याप्रमाणे ज्ञानामनाच्या भेटीबरोबरच मनात ज्ञान उत्पन्न झाल्याबरोबर अहिंसेचे चित्र उमटते. ते चित्र असे असते. अर्जुना, ऐक. तर लाटांचे उल्लंघन न करता किंवा पायाने त्यांना न मोडता व पाण्याचा आवाज खळखळ न मोडू देता वेगाने व फार जपून आमिषावर दृष्टी ठेवून बगळा जसा पाण्यात पाय घालतो अथवा भ्रमर जसे कमळावर कमळातील तंतू चुरगळतील या शंकेने नाजूक रीतीने पाय ठेवतात, त्याप्रमाणे परमाणूंमध्ये लहान जीव आहेत असे जाणून दयेमध्ये आपली पावले लपवून चालतो. तो ज्या रस्त्याने चालतो तो रस्ताच कृपेने भरतो व ज्या बाजूकडे त्याची नजर जाते ती दिशाच प्रेमाने भरलेली करतो व प्राण्यांच्या खाली आपला स्वतःचा प्राण अंतरतो, मग त्यावर चालतो. अर्जुना, अशा रीतीने जपून ज्याचे चालणे असते त्या चालण्याचे वर्णन करता येत नाही आणि ते चालणे अमक्यासारखे आहे म्हणून प्रमाण दिले तर ते पुरे पडत नाही. जेव्हा मांजरी मोहाच्या योगाने आपले पिल्लू आपल्या तोंडात धरते त्यावेळी त्या पिल्लास जशी तिच्या दातांची टोके लागतात, मांजरीने दातांची पिल्लू जरी बळकट धरलेले असते त्यावेळी त्या पिल्लास जशी तिच्या दाताची टोके लागत नाहीत अथवा प्रेमळ आई जशी आपल्या तान्ह्या मुलाची वाट पाहते त्या दृष्टीमध्ये जो नाजूकपणा असतो, अथवा वारा घेण्याकरता कमळाचे फूल हळूहळू हलवले असता त्यापासून निघालेला वारा तो ज्याप्रमाणे डोळ्याच्या बुबुळास मोठा सुखकर वाटतो, बुबुळास खुपत नाही, तितक्या मऊपणाने भूमीवर पाय ठेवीत तो जातो. ते पाय जेथे लागतील तेथे लोकांना सुख होते. अर्जुना, अशा हळुवारपणाने चालत असताना कृमी कीटक पाहिले तर हळूच माघारा फिरतो. तो म्हणतो, पाय जोराने पडल्यामुळे आवाज निघाला तर सर्व भूतांना व्यापून असलेल्या प्रभूची झोप मोडेल व असलेल्या सुखरूपतेस विक्षेप येईल. या करुणेने मागे परततो व कोणत्याही व्यक्तीवर प्राण्यावर पाय ठेवीत नाही. गवताच्या काडीत जीव आहे असे समजून ती ओलांडीत नाही, तुडवून जात नाही. मग समोर प्राणी पाहिल्यावर त्याला न जुमानता तो त्याला तुडवीत जाईल ही गोष्ट कोठली. मुंगीला ज्याप्रमाणे मेरू पर्वताचे उल्लंघन करता येत नाही, चिलटाला ज्याप्रमाणे समुद्र तरून जाता येत नाही, त्याप्रमाणे कोणताही प्राणी भेटला असता त्याच्याने उल्लंघन करवत नाही.
अहिंसकाचे बोलणे याप्रमाणे ज्याची चालण्याची रीत कृपारूपी फळांनी फळाला आली व जेथे वाचेमध्ये दया जगलेली तू पाहशील. स्वतः श्वासोश्वास नाजूक रीतीने करतो, त्याचे मुख प्रीतीचे माहेर असते व त्याचे दात हे जणू काय मधुरपणाला अंकुरच फुटले आहेत. तो कोणाशी बोलत असता पुढे प्रेम पाझरते व मागून अक्षरे चालतात आणि कृपा आधी प्रकट होते व शब्द मागून प्रकट होतात. अगोदर त्याचे कोणाशी बोलणेच नसते आणि जर काही कोणाशी बोलू म्हणेल, बोलण्याचे मनात आणेल तर आपले बोलणे कोणाला खुपेल का, लागेल का अशी त्याच्या मनात शंका येते. त्याला असे वाटत असते की यदाकदाचित बोलताना काही जास्त बोलणे झाले तर ते कोणाच्या वर्मी तर लागणार नाही ना, आणि त्या जास्त बोलण्याने कोणाच्या मनात शंका तर येणार नाही ना. कोणी एखाद्या गोष्टीविषयी आरंभलेल्या बोलण्याचा रंग आपल्या बोलण्याने बिघडेल, कोणी भिईल, कोणी दचकून उठेल आणि आपले बोलणे ऐकूनच कोणी त्या बोलण्याची उपेक्षा करील. तरी आपल्या बोलण्याने कोणास क्लेश होऊ नयेत अथवा रागाने कोणाची भिवई उचलू नये असा त्याच्या मनात अभिप्राय असतो, म्हणून तो उगा असतो. पण आपण बोलावे अशी कोणी कदाचित प्रार्थना कोणी केल्यास तो प्रेमाने बोलायला लागला तर त्याचे बोलणे जे ऐकतात त्यांना तो आपला आईबापच आहे की काय असे वाटते. त्याचे बोलणे म्हणजे जणू काय नादब्रह्मच आकार धरून आले असे मधुर किंवा गंगेचे पाणी उसळले असे पवित्र अथवा पतिव्रतेला जसे काही म्हातारपण आले आहे त्याप्रमाणे खरे आणि मऊ, कोणास न खुपणारे, मोजके परंतु सरळ त्याचे बोलणे म्हणजे जशा काही अमृताच्या लाटाच. उपरोधिक बोलणे, तंट्यास उत्तेजन देणे, प्राण्यात पाप उत्पन्न करण्यास वाहवणे, टर उडवणे, टाकून बोलणे, वर्मास झोंबणारे शब्द बोलणे, हट्ट, आवेश, कपट, आशा लावणे, संशयात पाडणे, फसवेगिरी वगैरे हे जे बोलण्यातील दोष आहेत त्या सर्वांचा ज्या वाचेने पूर्णपणे त्याग केलेला असतो, अहिंसकाची दृष्टी आणि अर्जुना त्याचप्रमाणे ज्याच्या दृष्टीची स्थिती आहे व ज्याच्या भिवया मोकळ्याच टाकलेल्या आहेत, म्हणजे ज्याने रागाने भिवया चढवल्या नाहीत, प्राणीमात्रामध्ये वस्तू परब्रह्म आहे, तिला कदाचित आपली दृष्टी बोचण्याचा संभव आहे, म्हणून बहुत करून तो कोणाकडे पाहत नाही. असाही कोणी एका वेळेला आतल्या कृपेच्या जोराने डोळे उघडून त्याने कोणाकडे दृष्टी घातली तर चंद्रबिंबातून निघणाऱ्या अमृताच्या धारा जरी निघताना डोळ्यांना दिसत नाहीत, परंतु त्या धारांच्या योगाने चकोर पक्ष्यांना एकसारखी दोंदे निघतात, चकोर पक्षी पुष्ट होतात. त्याप्रमाणे त्याने जर कोणा प्राण्याकडे पाहिले तर तसे होते. त्या पाहण्याचा प्रकार कासवीसुद्धा जाणत नाही. फार काय सांगावे. याप्रमाणे ज्याची दृष्टी प्राण्याकडे असते व त्याचे जे हात आहेत तेही तसेच आहेत असे तुझ्या दृष्टीस पडेल.
सिद्ध पुरुषाचे मनोरथ ज्याप्रमाणे कृतार्थ होऊन राहतात, म्हणजे सिद्ध पुरुषांचे मन जसे कर्तव्यशून्य झालेले असते त्याप्रमाणे ज्याचे हात चेष्टारहित असतात, व्यापाररहित असतात, अगोदरच आंधळा आणखी त्याने पाहण्याचे टाकले अथवा आधीच काष्टरहित अग्नी आणि पुन्हा तो विझलेला किंवा मूळचाच मुका व त्यात आणखी मौनव्रत घेतलेले, अर्जुना त्याप्रमाणे ज्या हातांना काही करावयाचे राहिलेले नाही, कारण काहीच कर्तव्य न उरलेल्या सिद्ध पुरुषाचे ठिकाणी ते राहावयास येतात. वाऱ्याला झटका बसेल व आकाशाला नख लागेल अशा बुद्धीने हात हलू देत नाहीत. अशी जेथे स्थिती आहे तेथे अंगावर बसलेले माशा, डास वगैरे प्राणी उडवावेत अथवा डोळ्यात जाणारी चिलटे वगैरे झाडून टाकावीत अथवा पशुपक्ष्यांना आपल्या पाहण्याने भीती वाटेल असा आविर्भाव आणावा. या गोष्टी कोठल्या? त्याला हातात दंड अथवा काठी घेणे आवडत नाही. असे जर आहे तर मग अर्जुना हातात शस्त्र घेण्याचे बोलणे कोठले? सहज मजेने कमळाने खेळावयाचे अथवा फुलांच्या माळा झेलावयाच्या हे करणे चिलट वगैरे अतिसूक्ष्म प्राण्यांना गोफणीप्रमाणे होईल असे म्हणून जो वरील गोष्टी करत नाही, अंगावर केसांच्या रांगा हलतील व त्या योगाने केसांच्या आश्रयाला असलेल्या सूक्ष्म जीवांना त्रास होईल याकरता जो अंग कुरवाळीत नाही व नखांच्या गुंडाळ्या बोटावर वाढवतात. आधी तर हातांना काही कर्तव्यच नसते, परंतु अशाही स्थितीत त्या हातांना काही करण्याचा प्रसंग आला तर हातांना हीच सवय असते की ते जोडावेत अथवा भिवू नकोस असे सांगण्यास हात उचलावेत अथवा कोणी पडलेल्यास वर काढण्यास हात द्यावेत किंवा पीडित मनुष्याला त्याची पीडा कमी होण्याकरता त्याला हाताने थोडासा स्पर्श करावा. तरी दुःखाने पीडित मनुष्याचे भय नाहीसे करणे हे देखील तो मोठ्या जुलमाने करतो, पण त्याचा हस्त स्पर्शाला ओलावा चंद्रकिरणांना सुद्धा माहीत नसतो. त्याच्या हस्तस्पर्शाच्या मानाने पाहिले असता मलय पर्वतावरून येणाऱ्या वाऱ्याचा स्पर्श कडक भासेल इतका त्याच्या हाताचा स्पर्श मृदू व सुखकर असतो. अशा प्रकारच्या स्पर्शाने त्याचे पशूंना कुरवाळले असते. हे हात नेहमी रिकामे व मोकळे असतात, परंतु ज्याप्रमाणे चंदनाच्या वृक्षाचे सर्व भाग शुद्ध असल्यामुळे ती झाडे फळली नाहीत तर ती निष्फळ आहेत असे म्हणता येणार नाही. आता हे भाराभर बोलणे राहू दे. सज्जन मनुष्याची वागणूक व स्वभाव ही ज्याप्रमाणे असतात त्याप्रमाणे त्याचे ते करतल असतात असे समज. आता त्याचे मन खरोखर सांगतो म्हणून जर म्हटले तर आतापर्यंत जे व्यापार सांगितले ते कोणाचे? फांद्या म्हणजेच झाड नव्हे काय? समुद्र हा जलाशिवाय आहे काय? प्रकाश आणि सूर्य हे वेगळे आहेत काय? शरीर आणि शरीराचे अवयव हे खरोखर वेगळे आहेत काय? किंवा ओलावा आणि पाणी निराळी आहेत काय? म्हणून ही जी सर्व बाह्य लक्षणे सांगितली ती मूर्तिमंत मनच असे समज.
वर सांगितलेले सर्व व्यवहार मनाचेच आहेत. ज्याप्रमाणे भुईत पेरलेले बी तेच वर वृक्ष होते, त्याप्रमाणे मनच इंद्रियद्वारा पसरले आहे. परंतु मनातच जर अहिंसा नसेल तर बाहेर कशी येईल? अर्जुना, कोणतीही वृत्ती प्रथम मनात उत्पन्न होते व मग ती वृत्ती वाचा, दृष्टी, हात वगैरे इंद्रियांकडे येते. याशिवाय जे मनातच नाही ते वाटेत प्रगट होईल काय? बीजाशिवाय जमिनीत अंकुर आहे काय? तर मंडळी, पुढील चौथ्या भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.